झटपट बनवून तयार होणारी आणि खायलाही एक नंबर लागणारी अशी recipe आहे. चला तर मग सुरू करूया. या ठिकाणी मी एक पातेल्यामध्ये कवळं दूध घेतलेलं आहे. आता हे पातेलं मी गॅसवर ठेवून घेत आहे. तर शक्यतो हे दूध करताना जाडबुडाचंच एखादं पातेलं घ्यायचं आहे आणि गॅस चालू करून हे अगदी दोन ते तीन मिनिटासाठी मंद आचेवर दूध थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. दूध छान गरम झालं की त्यामध्ये ते ढवळून घेऊन त्यामध्ये गूळ टाकून घ्यायचं आहे. गूळ टाकल्यानंतर पुन्हा एकदा ते चमच्याच्या साहाय्यानं छान ढवळत जायचं आहे. तर चमच्याच्या साहाय्यानं हे दूध अगदी तीन ते चार मिनिटासाठी ढवळत गेल्यानंतर ते दूध अगदी असं फुटायला लागतं आणि त्यानंतर त्याचे बारीक बारीक असं दह्यासारखं सायाशी मेल्ट होऊन वरती यायला सुरुवात होते. तर या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल आपलं कवळं दूध या ठिकाणी बनवून तयार होत आहे. तर अशा प्रकारे हे दूध फुटलेलं तुम्हाला दिसतच असेल. तर हे दूध अगदी खाण्यासाठी पौष्टिक असतं आणि त्याचबरोबर या दुधामध्ये व्हिटॅमिन ई आणि व्हिटॅमिन सीचेही खूप जास्त प्रमाण असते. त्यामुळे हे दूध खाल्ले की कॅल्शियम मिळण्यास म मदत होते. शक्यतो हे दूध शहरी भागात मिळतही नाही. तर अगदी दोन ते तीन मिनिटांसाठी मंद आचेवर हे दूध पुन्हा एकदा छान प्रकारे शिजवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपलं कच्चं दूध किंवा खरवस बनवून तयार झालेली आहे. तर आमच्याकडे खरवसही म्हणतात, तुमच्याकडे नक्की काय म्हणतात एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला माझ्या recipe कशा वाटतात तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर सबस्क्राईब करायलाही विसरू नका.